याच्यावरती पण कुठेतरी क्वेश्चन झालं पाहिजे.
विक्रमसिंहजी, एवढा ज्वलंत प्रश्न आहे, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तुम्ही अधिवेशनात हा मुद्दा मांडताय, वेळ आली तुम्हाला मुद्दा मांडण्याची. मुख्यमंत्र्यांशी काय या संदर्भात चर्चा झाली का?
मुळात माझ्या पक्षाचं ध्येय धोरण जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं प्रथम राष्ट्र, त्यामुळे जनहित राष्ट्रहित सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
नंतर पक्षाचं हित, पक्षाचे अजेंडा हा नंतर, आणि त्यानंतर स्वतःचा आहे.
हम्म.
त्यामुळे मुळात आम्ही जनहितापेक्षा वेगळं काही करतच नाही आहे.
हम्म.
आणि मी सत्ताधारी पक्षात आहे म्हणून गप्प राहणं हे योग्य नाही.
हम्म.
जी चुकीचं आहे त्याच्यासाठी आवाज उठवलाच पाहिजे. ती चूक माझ्या लक्षात आली तर मी इतरांच्या निदर्शनास आणून दिली पाहिजे. चूक कोणाची आहे, मग विरोधकांच्या येऊ किंवा सत्ताधाऱ्यांच्या लक्षात येऊ,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जनहित हे प्रायोरिटी दिली पाहिजे. जर असे प्रत्येकजण शांत बसायला लागलं, आज आमची एकदम आम्ही खूप 80% आमची मेजॉरिटी आहे सभागृहामध्ये, मग आम्ही जर शांत राहिलो तर कसं होईल, जनतेचं हित होणारच नाही.
हम्म. विक्रमसिंहजी, आता हा एवढा ज्वलंत मुद्दा मांडल्यानंतर पहिल्या कुठल्या 3 स्टेप आता लगेच त्याचा कृती आराखडा तयार झाला पाहिजे?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय, एकतर हा अवेअरनेस, म्हणजे आत्ता जनजागृती आता मग शेवटी काय, मी काय खातोय याचा अवेअरनेस मला नसेल तर ह्याचा फायदा होणार नाही.
अवेअरनेस, जनजागृती होणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो झालेला आहे. मग त्यासाठी मीडियाही कारणीभूत आहे, नंतर जे सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत ते कारणीभूत आहे.
हम्म.
त्यामुळे अवेअरनेस आता कुठेतरी मार्गी आपला लागला, फक्त हा टिकून राहिला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आता प्रॉब्लेम असा होतो, ॲक्शन्स होतात, कारवाई झाली, एखादं प्रोडक्ट पकडलं, पण त्याच्या टेस्टिंगला खूप टाईम लागतो आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे एक काळ असा होता की वर्षभर रिपोर्ट्स येत नव्हते, आता रिसेंटली काही महिन्यांवरती तो आलेला आहे.
हम्म. म्हणजे अन्न भेसळीत काही जण गजाआड झालेत आणि त्यांना मोठी शिक्षा झाली असं कुठं समोर येतच नाही.
नाही, तेवढा स्ट्रॉंग कायदा नव्हता, आता त्यात इम्प्रोव्हायझेशन चालू आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही तर ही मागणी केली आहे, जसं आता आम्ही नार्कोटिक्सला मकोकामध्ये घेऊन आलो, तर त्याच धर्तीवरती फूड ॲडल्ट्रेशनसुद्धा मकोकामध्ये आले पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे रिपीटेड जे क्राईम्स आहेत हे जीवाशी खेळणं आहे.
हम्म. बरोबर. अन्न भेसळीतले जे गुन्हेगार असतील त्यांना मकोका लागला गेला पाहिजे.
म्हणजे थोडक्यात हां 100%. आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून मागणी केलेली आहे. आता त्याच्यावरती रिसर्च चालू आहे की कोणते प्रोडक्ट्स, कोणते गुन्हे धरले पाहिजे, गुन्ह्यांची तीव्रता कशी वाढवता येईल, कारण त्यात खूप गोष्टी आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे लॉ अँड ज्युडिशरीकडे तो विषय गेलेला आहे. मग खंत काय वाटतं माहिती आहे का, आता कॅगचा रिपोर्ट असं सांगतो की जितक्या आस्थापना असतील त्या आस्थापनांच्या 1000 आस्थापनांच्या मागे एक अन्न भेसळचा अधिकारी असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
FDAचा एक अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
महाराष्ट्रामध्ये फक्त 350 पोस्ट आज एलिजिबल आहेत. 350 म्हणजे फक्त 3.5 लाख आस्थापना आहेत का आपल्याकडे रजिस्टर्ड, जे रेग्युलर FDAकडनं परवानगी घेतात, असे 11 लाख आस्थापना महाराष्ट्रामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे 11 लाख भागिले 1000 म्हणजे 1100 स्टाफ जवळजवळ तुम्हाला आज अपॉइंट करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक तर ही स्टाफची संख्या वाढवणं गरजेचं आहे. ही संख्या वाढली ना, बघा प्रत्येकजणच वाईट असतो असं नाही, पण वाईट संगतही वाईट असते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे संख्या जर वाढली तर एखादा वाईट माणूस काही जास्त करू शकत नाही, एखादा वाईट अधिकारी जास्त पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे ही संख्या वाढणं गरजेचं आहे. आणि आता तसं GADकडे सरकारने आमच्या डिमांड पण केलेलं आहे, त्या प्रशासनाकडे आहे.
प्रशासनाकडे डिमांड केली.
त्यामुळे नक्कीच त्याच्या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे शेवटी त्याला फायनान्शियल परमिशन लागते, त्यानंतर ओव्हरऑल आस्थापनेची काय गरज आहे का, ती आस्थापना कशी मॅनेज करणार, अशा असंख्य गोष्टी आहेत त्यात.
काय बदल होणं ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण अन्न औषध प्रशासन स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे आणि कायदा देखील अगदी भक्कम झाला.
हो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.